ज्यांची कर्ज थकीत आहेत ते ठेवीदारांना काय न्याय मिळवून देणार? गोरेश्वर संस्थापक सहकार पॅनलचे संकेत पानमंद यांची टीका. पारनेर. ज्यांचे कर्ज थकीत आहेत ते विरोधक गोरेश्वर पतसंस्था ठेवीदारांना काय न्याय मिळवून देणार? मागील वेळी बिनविरोध निवडणुकीमध्ये विरोधकांचे 7 संचालक असताना ठेवीदारांना ठेवी देण्याचे नियोजन करून राजीनामे देऊन पळून गेले. आता कशासाठी एवढा आटापिटा करताय, असा सवाल गोरेश्वर सहकार संस्थापक पॅनलचे संकेत पानमंद यांनी विरोधकांना केला आहे. राज्यात नावलौकिक असणाऱ्या गोरेश्वर पतसंस्थेच्या निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये संस्थापक अध्यक्ष बाजीराव पानमंद यांच्या नेतृत्वाखाली गोरेश्वर संस्थापक सहकार पॅनल व जिल्हा परिषद माजी सभापती बाबासाहेब तांबे यांचे गोरेश्वर बचाव पॅनलमध्ये निवडणूक होत आहे. रविवारी 8 जून रोजी मतदान होणार आहे.
नमस्कार. सध्या पारनेर तालुक्यात चर्चेचा विषय असलेल्या गोरेश्वर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची निवडणूक ही चालू आहे. तर त्या दोन उमेदवार, दोन पॅनल झालेले आहेत. एक पॅनल बाजीराव पानमंद सरांचा आणि दुसरा पॅनल बाबासाहेब तांबे यांचा. तर गेल्या 2 वर्षापूर्वी ह्याच दोन गटांच्यात कॉम्प्रोमाइज होऊन बाजीराव पानमंद सरांचे 6 संचालक आणि बाबासाहेब तांबे यांचे 5 संचालक असं कॉम्प्रोमाइज झालेलं होतं. तर नंतर 2-3 महिन्यानंतर परत जे काही वेगळं षडयंत्र रचून पानमंद सरांना ब्लॅकमेलिंग करून अजून 2 राजीनामे मग त्यांच्या संचालकांचे घेण्यात आले आणि नंतर यांचे परत अजून 2 संचालक त्यात ॲड करण्यात आले. ही बातमी ज्यावेळेस लोकांच्यात पसरली का पानमंद सरांचे संचालक मंडळ कमी आहे त्यात आणि विरोधकांचं संचालक मंडळ जास्त आहे, तर विरोधकांची ही जी बातमी आहे ती जी समाजात पसरली तर ठेवीदारांच्या मनात एक भीतीचं वातावरण तयार होऊन त्यांनी ती ठेवी काढण्यास सुरुवात केली. याचं कारण असं का जे विरोधक होते, ज्यांचे 7 संचालक होते, त्यांची एक 8-9 वर्षापूर्वी एक भाग्योदय नावाची पतसंस्था होती, ती त्यांना व्यवस्थित चालवता आली नाही, त्यांच्या त्यातल्या ठेवी लोकांना परत करता आल्या नाही. त्या ज्या ज्या नागरिकांचे कर्ज होते त्याचे ते कर्ज आज 10 पटीने वसूल करण्याचे प्रयत्न चालू आहे. म्हणजे ह्या सर्व सभासदांना तिथे जो त्रास झाला भाग्योदय पतसंस्थेत, तो त्रास इकडे होऊ नये म्हणून ठेवीदारांनी परत ठेवी काढण्यास सुरुवात केली. मग ते ठेवी काढत काढत असताना जो आपली 30% तरलता होती ती तरलता संपुष्टात आली आणि ती तरलता संपुष्टात आल्याने संस्था ही अडचणीत आली. संस्था अडचणीत आल्यानंतर जो काही विरोधकांचे 7 संचालक होते त्यांनी जे ठेवीदारांना तोंड देण्याऐवजी पळता पाय काढला आणि एकत्रित राजीनामे देऊन सर्व संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलं. त्यानंतर संचालक मंडळ पतसंस्थेवर प्रशासक नेमण्यात आलं. अशा पद्धतीने त्यावेळी जर त्यांचं बहुमत होतं, जर ते संस्था चालवण्यासाठी सक्षम होते, तर त्यांनी त्यावेळेसच संस्था चालवायची होती. का ते पळून गेले? का त्यांनी सर्व संचालकांनी राजीनामे दिले? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. नंतर जो काय आता पॅनल केलेला आहे त्यांनी, त्यातील एकही संचालकाला, एकही उमेदवाराला सहकार क्षेत्रातला 0% अनुभव आहे. त्यातले काही उमेदवारांच्या घरच्या वैयक्तिक कर्ज थकीत आहेत, त्यांचे काही 101च्या कारवाई चालू आहेत, त्यांच्या प्रॉपर्टी जप्तीचे बोजे चढवण्यात आलेले आहेत. मग हे जर स्वतःचेच कर्ज भरू शकत नाहीत तर हे ठेवीदारांना काय नाही देणार, हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, आमचं बाजीराव पानमंद सरांचा जो पॅनल आहे तो एक जुना आणि अनुभवी पॅनल आहे. 27 वर्षाचा त्यांना पॅनल आहे. पानमंद सर स्वतः त्यात उमेदवारी करत आहेत. जर त्यांना हे एवढा मोठा अनुभव असताना त्यांच्या वैयक्तिक नाव एकही कर्ज नाही आहे, एकही हातावर उचललेली रक्कम नाही आहे एकाही उमेदवाराच्या नावावर. मग एवढं मोठं हे असताना, डिफरन्स असताना दोन्ही पॅनलमध्ये मग काय समोरच्यानी वेगवेगळ्या अफवा उठवाव्यात? त्यांना हे वेगवेगळ्या अफवा उठवून बदनामी करून मतं मागण्याचा जो प्रयत्न आहे त्या सर्वांना तुम्ही बळी पडू नका, ही माझी सर्व सभासदांना नम्र विनंती आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस संस्थेत जर अडचणी खरंच असती तर आज आपण गेले वर्षभर झालं आपले एकही शाखा बंद नाही, एकही आपण प्रत्येक महिन्याच्या महिन्याला ठेवीदारांना आपण टक्केवारीनुसार पेमेंट देतोय. जर हे सर्व बोगस कारभार असता, कर्ज बोगस असते, तर हे आपण कसं शक्य झालं असतं वेळोवेळी पैसे देणं? हे सर्व संस्थाला आपण आजही एवढी खंबीर आहे की देणं कमी आणि येणं जास्त आहे. आज 62 कोटीच्या ठेवी आहेत, 73 कोटीचे कर्ज येणं आहे, म्हणजे आजही 10 कोटीचा डिफरन्स आहे. संस्थेच्या स्वमालकीच्या जागा आहेत. हा सर्व चढता आलेख 27 वर्ष बाजीराव पानमंद सरांनी पूर्ण त्याग करून हा एवढ्या उंचावर नेलेला आहे. तर सर्वांना ही कळकळीची विनंती आहे, खोट्या अफवांना आणि खोट्या आश्वासनांना बळी पडू नका. आमचं तुम्हाला ज्या पानमंद साहेबांनी इथून मागे सेवा दिलेल्या आहेत त्या सर्वांना ज्ञात आहेत. NEFT, RTGS, mobile banking, म्हणजे अशा वेगवेगळ्या एवढ्या सुविधा दिल्या नॅशनल बँकेसारख्या की ती आजपर्यंत तालुक्यात कोणत्याच संस्थेने दिलेली नाही. एवढाच पानमंद साहेबांनी त्यासाठी प्रयत्न आणि त्यासाठी त्याग केलेला आहे. तर त्यांचा जो 27 वर्षाचा त्याग आहे, त्यांच्यावर जे अडीअडचणी आणलेल्या आहेत, ज्यांना जे गुंतवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या सर्व गोष्टींना त्यांच्या जो रिक्षा चिन्ह आहे त्यांच्या पॅनलचं, येत्या 8 जूनला रिक्षाच्या चिन्हावर शिक्का मारून त्यांचे जे सर्व 11 उमेदवार आहेत त्यांना विजयी करून पानमंद साहेबांना, बाजीराव शंकर पानमंद माजी चेअरमन.